मेष, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार सव्वीस तीन महिन्यांसाठी अकरा आश्चर्यकारक भाकिते. नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मेष राशीसाठी सामान्य भाकिते नाही. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकतो. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार सव्वीस हे तीन महिने तुमच्या कल्पनेपलीकडे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणणार आहेत. या तीन महिन्यात तुमचे नशीब तुम्हाला मोठ्या उंचीवर घेऊन जाईल किंवा तुम्हाला असा धडा शिकवेल जो तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. या व्हिडिओमध्ये आम्ही अकरा धक्कादायक भाकिते चर्चा करू ज्या तुमच्या करिअरवर, तुमच्या आर्थिक, तुमच्या नातेसंबंधांवर आणि तुमच्या संपूर्ण भविष्यावर थेट परिणाम करतील. काही मेष राशींना अचानक एक महत्त्वाची संधी मिळेल, तर काहींना अशा वास्तवाचा सामना करावा लागेल ज्याकडे दुर्लक्ष करणे अशक्य होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अंतिम भाकिते तुमच्या संपूर्ण दोन हजार सव्वीसचा मार्ग ठरवू शकते. तर व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि जर तुम्ही मेष राशीचे असाल किंवा तुमच्या कुटुंबात मेष राशीचे असाल तर कृपया हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. चला सुरुवात करूया. एक रहस्यमय प्रवास जो तुमचे नशीब बदलू शकतो. पहिली मोठी भविष्यवाणी, जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे जीवन अचानक एक मोठे वळण घेईल. जानेवारी दोन हजार सव्वीस ची सुरुवात मेष राशीसाठी भूकंपासारखी असू शकते. नवीन वर्ष सुरू होताच तुम्हाला जाणवेल की जीवन आता नेहमीप्रमाणे चालणार नाही. जबाबदाऱ्या अचानक वाढतील, कामाचा ताण वाढेल आणि निर्णय घेण्याची गती वाढेल. या काळात एक विचित्र अस्वस्थता पसरेल. तुम्हाला वारंवार असे वाटेल की काहीतरी मोठे बदल होणार आहे. एक कॉल, बैठक किंवा अनपेक्षित बातमी तुमच्या संपूर्ण विचारसरणी आणि नियोजनाला अडथळा आणू शकते. अनेक मेष राशीचे लोक नोकरी बदलण्याचा, नवीन उपक्रम सुरू करण्याचा किंवा त्यांनी कधीही कल्पना न केलेला धोका पत्करण्याचा निर्णय घेतील. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल. कुटुंब आणि मित्र तुम्हाला परावृत्त करण्याचा प्रयत्न देखील करू शकतात. परंतु एक मजबूत आतील आवाज येईल, जर तुम्ही आता बदलला नाही तर तुम्ही कधीही बदलू शकणार नाही. हा काळ तुमच्या आयुष्यातील एका जुन्या अध्यायाच्या समाप्तीचा आणि पूर्णपणे नवीन अध्यायाच्या सुरुवातीचा संकेत देतो. काही महिन्यांनंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तुम्हाला जाणवेल की जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलणारा होता. आणखी एक मोठी भविष्यवाणी, नातेसंबंधांमध्ये एक प्रचंड वादळ येईल. सत्य उघड होईल. जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा मेष राशीच्या नात्यांसाठी एक परीक्षा असेल. या काळात अनेक दीर्घकाळापासून टिकून राहिलेले सत्य उघड होतील. बाहेरून मजबूत दिसणारे काही नाते आतून पोकळ ठरू शकतात. विवाहित मेष राशीच्या लोकांसाठी हा त्यांच्या अंतरंगातील भावना व्यक्त करण्याचा काळ आहे. बऱ्याच काळापासून दडपलेल्या गोष्टी आता काही कारणास्तव समोर येतील. या प्रामाणिकपणामुळे काही नातेसंबंध अधिक मजबूत होतील, परंतु काही नातेसंबंध दूर देखील होऊ शकतात. नात्यांमध्ये असलेल्यांसाठी हा एक महत्त्वाचा काळ असेल. एकतर नातेसंबंध एका नवीन पातळीवर पोहोचेल किंवा तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की ते तुमचे आयुष्य टिकवू शकत नाही. आणि जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी कोणीतरी अचानक त्यांच्या आयुष्यात प्रवेश करू शकते आणि त्यांचा संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकते. परंतु लक्षात ठेवा, यावेळी भावनांवर आधारित कोणतेही निर्णय घेऊ नका. टिकणारे कोणतेही नाते सत्यावर आधारित असेल. तिसरी मोठी भविष्यवाणी, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना एकतर मोठा आर्थिक फायदा किंवा मोठा धक्का घेऊन येईल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना मेष राशीसाठी आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी तुमच्या कुंडलीत असे योग तयार होत आहे जे अचानक आर्थिक लाभाचा मार्ग मोकळा करू शकतात. एखाद्याचे अडकलेले पैसे परत मिळू शकतात. एखाद्याला जुने कर्ज किंवा जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. काही लोकांना यावेळी बोनस, प्रोत्साहन किंवा मोठी ऑफर देखील मिळू शकते, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. पण या चमकामागे एक कडक इशारा देखील लपलेला आहे. जर तुम्ही भूतकाळात बेफिकीरपणे खर्च केला असेल, कोणाच्या गोड बोलण्याने मोहात पडला असाल आणि चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवले असतील किंवा ज्यावर तुम्ही विश्वास ठेवू नये अशा एखाद्यावर विश्वास ठेवला असेल, तर हा महिना तुम्हाला धडा शिकवू शकतो. या काळात दंड, तोटा किंवा आर्थिक तणाव देखील उद्भवू शकतात. म्हणून फेब्रुवारी हा फक्त कमाई करण्याबद्दल नाही, तर शहाणपणाने आणि सावधगिरीने वागण्याबद्दल देखील आहे. बजेट राखणे, अनावश्यक खर्च टाळणे आणि विचारपूर्वक कोणतीही मोठी गुंतवणूक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही योग्य निर्णय घेतले तर हा काळ येणाऱ्या वर्षांसाठी तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करू शकतो. चौथा मोठा अंदाज असा आहे की आरोग्य आणि मानसिक ताण तुम्हाला थांबण्यास भाग पाडेल. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या अखेरीस अनेक मेष राशीच्या लोकांना थकवा आणि ओझे वाटू लागेल. बाहेरून सर्व काही ठीक चालले आहे असे दिसेल, परंतु आतून खोलवर मन अस्वस्थ राहील. झोपेचा अभाव, छोट्या छोट्या गोष्टींमुळे चिडचिड, कामात रस नसणे आणि अवास्तव ताण हे स्पष्ट लक्षण आहेत की शरीर आणि मन दोघांनाही विश्रांतीची आवश्यकता आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही सततच्या धावपळीत, जबाबदाऱ्यांमध्ये आणि दबावात पूर्णपणे हरवले असाल. आता आयुष्य तुम्हाला थांबण्यास भाग पाडेल. एखादी किरकोळ आरोग्य समस्या, थकवा किंवा डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला तुमची जीवनशैली बदलण्यास भाग पाडू शकतो. पण यावेळी कमकुवतपणा समजू नका. ही तुमच्या आयुष्याची एक नवीन आणि चांगली सुरुवात असेल. तुम्ही तुमचा आहार, झोप आणि विचार बदलण्याचा निर्णय घ्याल. तुम्ही तुमच्या आयुष्यात योग किंवा ध्यान यांचा समावेश कराल. काही काळानंतर तुम्हाला शांत, मजबूत आणि अधिक लक्ष केंद्रित वाटेल. येत्या काही महिन्यात हा बदल तुम्हाला खूप दूर घेऊन जाईल. पाचवा मोठा अंदाज, मार्च दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे नशीब तुम्हाला पुढे जाण्याची सुवर्ण संधी देईल. मार्च दोन हजार सव्वीस सुरू होताच मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात आशेचा एक नवीन किरण दिसेल. गेल्या अनेक वर्षांच्या कठोर परिश्रमाचे फळ अखेर मिळत आहे असे वाटेल. ज्यांनी फारसा धामधूम न करता संघर्ष केला आहे त्यांच्याशी आता त्यांच्या कामाबद्दल उघडपणे चर्चा केली जाईल. या काळात कोणाला पदोन्नती मिळू शकते, काहींना मोठी जबाबदारी किंवा उच्च प्रोफाईल प्रकल्प मिळू शकतो, तर काहींना त्यांची संपूर्ण ओळख बदलणारी संधी मिळू शकते. काही मेष राशीच्या लोकांसाठी कंपन्या बदलण्याचा, मोठ्या व्यासपीठावर जाण्याचा किंवा नेतृत्वाची भूमिका स्वीकारण्याचा हा काळ असू शकतो. जे स्वतःचा व्यवसाय चालवतात त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा काळ असेल. एखादा मोठा क्लायंट डील किंवा दीर्घकाळ प्रलंबित प्रकल्प अंतिम होऊ शकतो. परंतु लक्षात ठेवा की ही संधी मौल्यवान आहे. जर तुम्ही कामात दिरंगाई केली, भीतीमुळे मागे हटलात किंवा स्वतःवर शंका घेतली तर ही संधी हातून जाऊ शकते. धैर्य, आत्मविश्वास आणि योग्य निर्णय तुम्हाला या संधीचे सोन्यात रूपांतर करण्यास मदत करतील. सहावी प्रमुख भविष्यवाणी सूचित करते की मार्च दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागेल जो तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलेल. मार्च दोन हजार सव्वीस मेष राशीसाठी केवळ संधीच नाही, तर एक महत्त्वाची परीक्षा देखील घेऊन येईल. या काळात तुमच्या समोर दोन मार्ग उघडतील, एक सुरक्षित, परिचित आणि आरामदायी, आणि दुसरा नवीन, अज्ञात, परंतु संभाव्यतः भविष्य बदलणारा. तुमच्या हृदय आणि मनामध्ये प्रचंड संघर्ष असेल. कुटुंब किंवा मित्र तुम्हाला सुरक्षित मार्ग निवडण्याचा सल्ला देतील, परंतु आतला आवाज तुम्हाला सांगेल की जोखीम घेणे आवश्यक आहे. यावेळी बरेच लोक नोकरी सोडण्याचा, शहर बदलण्याचा किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेऊ शकतात. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल, परंतु जर तुम्ही धाडस दाखवले तर काही महिन्यांनी तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. जर तुम्ही भीतीमुळे माघार घेण्याचा निर्णय घेतला तर तुम्हाला बराच काळ पश्चात्ताप होऊ शकतो. हा निर्णय येणाऱ्या अनेक वर्षांसाठी तुमचे भविष्य घडवेल. सातवी मोठी भविष्यवाणी ही दूरच्या ठिकाणाशी किंवा परदेशाशी संबंधित एक महत्त्वाची घटना आहे. मार्च दोन हजार सव्वीस मध्ये मेष राशीच्या लोकांच्या जीवनात प्रवासाच्या शक्यता खूप प्रबळ होतील. तथापि हा प्रवास फक्त पर्यटनासाठी नसेल, तो तुमच्या करिअरची आणि भविष्याची दिशा बदलू शकतो. काहींना नोकरीची ऑफर, व्यवसाय करार किंवा परदेशातून खूप महत्त्वाचा फोन येऊ शकतो. या काळात बहुप्रतीक्षित बदली, पोस्टिंग किंवा स्थलांतर देखील होऊ शकते. या प्रवासादरम्यान तुम्हाला अशी व्यक्ती भेटू शकते जी तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलते किंवा असा अनुभव येईल जो तुम्हाला जीवनाकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्यास भाग पाडेल. हा काळ तुमच्या विचारसरणीला सीमांच्या पलीकडे नेईल आणि तुम्हाला एका मोठ्या दृष्टिकोनाशी जोडेल. आठव्या प्रमुख भविष्यवाणीनुसार तुम्हाला असा सन्मान किंवा मान्यता मिळू शकते ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. मार्च दोन हजार सव्वीस हा मेष राशीसाठी आदर, प्रसिद्धी आणि मान्यता मिळवण्याचा काळ असू शकतो. तुम्ही बऱ्याच काळापासून शांतपणे करत असलेल्या कठोर परिश्रमाला आता लोकांचे लक्ष वेधण्यास सुरुवात होईल. एखादा वरिष्ठ अधिकारी, एखादी मोठी संस्था किंवा समाजातील प्रभावशाली व्यक्ती तुमच्या कामाने प्रभावित होऊ शकते. काहींना पुरस्कार, प्रमाणपत्रे किंवा सार्वजनिक कौतुक मिळू शकते. इतरांना ऑफिस, मीडिया किंवा सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय बनू शकतो. हा काळ केवळ प्रशंसा करण्याचाच नाही, तर वाढत्या जबाबदाऱ्यांचा देखील आहे. लोक तुमच्याकडून अधिक अपेक्षा करतील, आणि तुम्ही स्वतःला त्या दर्जावर टिकवून ठेवले पाहिजे. अहंकार टाळण्याची काळजी घ्या. येणाऱ्या काळात नम्रता राखल्याने तुम्हाला खूप उंचीवर नेले जाईल. नववी मोठी भविष्यवाणी, प्रेम आणि लग्नाच्या बाबतीत अचानक नशीब बदलू शकते. मार्च दोन हजार सव्वीस मेष राशीच्या लोकांच्या प्रेम जीवनासाठी खूप भावनिक आणि निर्णायक काळ आणेल. अविवाहितांना अचानक त्यांच्या आयुष्यात एक खास व्यक्ती येऊ शकते. मैत्री हळूहळू प्रेमात फुलू शकते किंवा जुनी ओळख अचानक वाढू शकते. आधीच नातेसंबंधात असलेल्यांसाठी हा नातेसंबंध पुढील स्तरावर नेण्याचा काळ असू शकतो. लग्न किंवा लग्नाची चर्चा होऊ शकते किंवा कुटुंबाशी चर्चा सुरू होऊ शकते. परंतु हा केवळ चांगल्या बातमीचा काळ नाही, तर सत्याचा काळ आहे. जर एखादे नाते केवळ सक्ती, सव्य किंवा भीतीमुळे टिकवले जात असेल तर त्याचे खरे स्वरूप उघड होऊ शकते. काही मेष राशीच्या लोकांना कोणाचा पाठलाग करायचा आणि कोणाला सोडून द्यायचे हे ठरवावे लागेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की प्रेम म्हणजे फक्त एकत्र राहणे नाही, तर योग्य व्यक्तीसोबत योग्य दिशेने वाटचाल करणे आहे. दहावी मोठी भविष्यवाणी, मार्चच्या शेवटी तुम्हाला एक धक्का बसेल जो प्रथम तुम्हाला घाबरवेल आणि नंतर तुमचे नशीब बदलेल. मार्च दोन हजार सव्वीस च्या शेवटचा आठवडा मेष राशीसाठी खूप धक्कादायक आणि भावनिक असू शकतो. अचानक आलेली बातमी, एखादा मोठा निर्णय किंवा परिस्थितीत अचानक बदल तुम्हाला अगदी हादरवून टाकेल. काहींसाठी हा धक्का तुमच्या नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित असेल, तर काहींसाठी तो नातेसंबंध किंवा कुटुंबाशी संबंधित असेल. त्यावेळी तुम्हाला असे वाटेल की सर्व काही चुकले आहे आणि आयुष्य निसटत चालले आहे. परंतु काही दिवसांतच तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की याच घटनेने तुम्हाला चुकीच्या मार्गावरून दूर नेले आहे आणि तुम्हाला योग्य मार्गावर आणले आहे. हा काळ अनेकांसाठी नवीन उत्पन्न, नवीन नोकरी किंवा नवीन ओळखीची सुरुवात असेल. नंतर जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा हा धक्का आशीर्वाद वाटेल. अकरावी मोठी भविष्यवाणी, मार्च दोन हजार सव्वीसच्या शेवटी तुम्हाला एक गुप्त संकेत मिळेल जो तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलून टाकेल. मार्चच्या शेवटच्या दिवसांमध्ये मेष राशीला एक अतिशय रहस्यमय अनुभव येऊ शकतो. हा संकेत स्वप्न, संधी, भेट, पुस्तक किंवा गुरु किंवा वडिलांच्या शब्दांच्या स्वरूपात येऊ शकतो. हा सामान्य क्षण नसेल.
ही अशी वेळ असेल जेव्हा तुम्हाला तुमचे खरे ध्येय कळेल. अनेक लोकांना अचानक समजेल की त्यांना आयुष्यात खरोखर काय करायचे आहे. काही मेष राशीचे लोक यावेळी अध्यात्माकडे आकर्षित होऊ शकतात. मन अधिक शांत होईल आणि विचार अधिक खोलवर जातील. जो कोणी हे चिन्ह समजून घेतो आणि त्यावर कृती करतो त्याचे जीवन येत्या काळात पूर्णपणे वेगळ्या पातळीवर पोहोचू शकते. तीन महिन्यांसाठी निश्चित उपाय. जर तुम्हाला हे तीन महिने तुमच्यासाठी आशीर्वाद म्हणून हवे असतील आणि इशारा म्हणून नाही, तर हे उपाय नक्कीच करा. दर मंगळवारी भगवान हनुमानाची पूजा करा. दर शनिवारी शनी मंत्राचा जप करा. राग आणि घाई टाळा. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी एक रात्र झोपायला विसरू नका. गरजूंना लाल किंवा काळे कपडे दान करा. तर मेष राशींनो, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार सव्वीस हे तुमच्या आयुष्यात कसे महत्त्वाचे आणि निर्णायक बदल आणतील हे तुम्ही पाहिले आहे. हे तीन महिने फक्त वेळ नाहीयेत, ते तुमच्या नशिबातील पाने आहेत जी तुमच्या स्वतःच्या निर्णयांनी लिहिलेली आहेत. जर तुम्ही योग्य वेळी योग्य दिशा निवडली तर हा काळ तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाऊ शकतो जिथे तुम्ही कधी स्वप्न पाहिले असेल. परंतु जर तुम्ही भीती, आळस किंवा गोंधळामुळे चुकीचे निर्णय घेतले तर या संधी हातून जाऊ शकतात. लक्षात ठेवा, नशीब त्यांनाच अनुकूल असते जे स्वतःवर विश्वास ठेवतात. जर तुम्ही मेष राशीचे असाल किंवा तुमच्या कुटुंबात मेष राशीचे असाल तर कृपया हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुम्हाला असेच शक्तिशाली भाकिते देत राहू. पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत देव तुम्हाला आशीर्वाद देवो आणि तुमचे नशीब नेहमीच चमको.